नमस्कार मंडळी, तुम्हाला गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणेश उत्सवाचं वातावरण कसं छान वाटतं ना. सगळ्या सोसायटींमधून घंटानाद, आरती, बाप्पाची गाणी यामुळं वातावरण वेगळंच होऊन जातं ना. बाप्पा आले म्हटलं की या काळात जेवढं करेल तेवढं कमीच असतं. बाप्पांना आणण्याची तयारी सुरू झाली होती. हे दोन लोक बाप्पांचं आसन तयार करत होते, म्हणजे स्टँड जोडायचं काम चालू होतं. मोठी जे करतील ते लहान मुलं त्यांचं अनुकरण करतात. तसंच आमचे पाहूनच सेम आमच्यासारखं करण्याची गंमत या साहेबांची चालू होती. थोडक्यात बाप्पा आले याचा आनंद आम्हाला होताच, पण त्यातही खूप आनंदी असणारं आर्यवीर नावाचं उत्साही पथक जोमाने कामाला लागलं होतं. याचं काम काय तर घंटानाद करायचा, प्रसाद खायला अतिउत्साहानं पुढे यायचं आणि हरे राम हरे राम सुरू झालं की जोमाने नाचायला पुढं असायचं, म्हणून याचं नाव पडलं अतिउत्साही पथक. तुम्ही गौराईला स्टँड घेताय तर अशा प्रकारचे पार्ट सेपरेट होतात, ते स्टँड तुम्ही घेऊ शकता. हे स्टँड पटकन जोडताही येतं आणि परत सेपरेटही करून ठेवता येतं आणि भक्कमही आहे, तर असं स्टँड तुम्ही यूज करू शकता. आता बाप्पांचं आसन जोडून तयार होतंय तोपर्यंत पुढची तयारी आहे ती सजावटीची. बाप्पा येईपर्यंत 50 प्रकारच्या डेकोरेशनचा विचार सुरू असतात, पण शेवटी मात्र व्हायचं ते होतं. मग साधं डेकोरेशन हे सुंदर बनवायचं राहतं. तर बाप्पा येईपर्यंत आपण विचार करत राहतो की असं डेकोरेशन करायचं, तसं डेकोरेशन करायचं, पण जेव्हा बाप्पा बसतात त्यावेळी मात्र डेकोरेशनचा प्रश्न संपतो. थोडक्यात काय तर बाप्पा येईपर्यंत आपलं डेकोरेशन काय उरकत नाही. जे फुलांच्या गुच्छाचं डेकोरेशन आहे ना, ते मी फुलांच्या माळा तोडून त्याची फुलं वेगळी करून ती कार्डबोर्डवरती चिकटवून या फुलांचा मोठा गुच्छ तयार केला. तर अशा प्रकारे घरच्या घरी असं आपण बनवू शकतो. डेकोरेशनचं काम झाल्यानंतर हा वेळ होती ती मोदकाची, त्याचीही आमची तयारी झाली होती. तर आम्ही आपल्या लाडक्या बाप्पांना घरी घेऊन यायच्या तयारीने घराबाहेर निघालो. त्यावेळी आमच्यासारखे बरेच लोक आपल्या लाडक्या बाप्पांना घरी घेऊन जात होते. लेझिम, बँड पथक, ढोल, ताशे यांचा आवाज सगळीकडे दुमदुमला होता. शहराचा कानाकोपरा कोपरा आज बोलत होता. त्यांची काही बोलकी चित्र. आम्हाला पण बाप्पांना घरी घेऊन यायची आस लागली होती. बाप्पांना त्यांचं नवीन घर दाखवण्याच्या हेतूने त्यांच्या डोळ्यावरती रुमाल बांधला आणि नव्या जोशानं त्यांना घराकडे न्यायला वाटचाल सुरू केली.
Ganpati Bappa
Morya, Morya, Morya.
बाप्पा येण्याचं सुख काय असतं ते बाप्पा आल्यावरच कळतं.
Ganpati Bappa Morya, Morya.
आता वेळ होती आपल्या बाप्पांच्या प्राणप्रतिष्ठेची. त्याआधी तिची विधिवत पूजा करावी लागते, त्यानंतर बाप्पांची आपण प्राणप्रतिष्ठा करू शकतो. तुम्हाला माहीत असावं म्हणून एक गोष्ट आवर्जून सांगते, नेहमी लक्षात ठेवायचं की बाप्पा बसतात त्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहू नये अशी थोर मोठी लोकं म्हणतात. जर चुकूनही तुम्ही चंद्र पाहिला तर तुमच्यावरती चोरीचा आळ येऊ शकतो. तर का असं असतं त्याची सविस्तर कहाणी मी नंतर सांगेन. पुढची मजेशीर गोष्ट अशी की आपल्या सर्वांच्या आरतीचे बोल सारखेच असतात ना, पण माझ्या सासरी आरतीचं एक कडवं खूप भारी आहे. मला आधी कळतच नव्हतं की हे काय चालू आहे, परत कळालं की ही त्यांची पिढीजात परंपरेनुसार अशीच रीत होती आरती म्हणायची. आता आरतीचं लक्षपूर्वक कडवं ऐका.
चरणी घागरिया, चरणीच्या घागरिया घुंगरू वाजती, वाजे ब्रह्मांडे वाद्य गरजती, थाटा थया नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
अशा प्रकारे आमचे गोड बाप्पा विराजमान झाले आणि घर गजबजायला लागलं. अगरबत्ती धुपाने दरवळायला लागलं. बाप्पांकडे पाहताना मन तृप्त झालं. डोळ्यांना लागलेली आस आता पूर्ण झाली. घरापुढच्या साध्या रांगोळीलाही शोभा आली. खूप मोठं मिळाल्याची भावना मनी आली. तर तुम्हाला गणेशोत्सवाच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा. जर व्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया.